नमस्कार मंडळी, एक प्रसन्न सकाळ. 1.5 आठवड्यांपूर्वी आम्ही सगळेजण ॲशविलच्या जवळ लेक ल्यूर येथे 3 दिवसांसाठी गेलो होतो. नियमाप्रमाणे निघताना छान सगळा डबा तयार करून घेतला. दुपारी सगळ्यांसाठी सगळ्या भाज्या घालून दलिया केला. गरम गरम दलिया, त्यावर तूप घालून आम्ही सगळ्यांनी खाल्लं. सोबत लोणचं, चटणी, ठेचा, फ्लावर टोमॅटो बटाट्याची मिक्स भाजी, मुलांसाठी पनीरची भाजी, पोळ्या, ठेपले असं सगळं आम्ही सोबत घेतलं. घरून सगळा डबा नेला म्हणजे खरंच खूप छान वाटतं. सोबत जर वयस्कर मंडळी असतील तर घरचा डबा कधीही चांगला. आम्ही जिथे जाणार होतो तो सगळा डोंगराळ आणि जंगलातला प्रदेश होता, त्यामुळे आम्ही सोबत सगळं नेलं होतं. 4 तासांचा प्रवास होता, परंतु आम्हाला ट्रॅफिक लागल्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला. दुपारी आम्ही 4:30 वाजता निघालो. अर्धा अंतर गेल्यानंतर एका रेस्ट एरियामध्ये रात्री 9 वाजता आम्ही डबे खाल्ले. इकडे उन्हाळा असल्यामुळे बराच वेळ उजेड होता, त्यामुळे असं वाटलं नाही की रात्र झालेली आहे. मुलंसुद्धा सोबत होती. गप्पा मारत आम्ही जेवण केलं. पुन्हा आम्ही गाडीमध्ये बसलो. रात्री आम्ही लेक ल्यूरला, जिकडे आम्ही Airbnbमधून घर बुक केलेलं होतं, तिकडे गेलो. पूर्ण जंगलातला नागमोड्या रस्त्यांचा हा सगळा परिसर होता. घाटातले सगळे रस्ते होते, त्यामुळे हळूहळू गाडी चालवत आम्ही राहणार त्या घरापाशी आम्ही पोहोचलो आणि रात्री तिथे आम्ही मुक्काम करायला पोहोचलो. निसर्गामध्ये असलेलं हे घर बघून खूप छान वाटलं. लेक ल्यूर हे ब्रॉड नदीवर बांधलेलं धरण आहे. 2024मध्ये आलेल्या हेरिकेन हेलनमुळे इथे बरेच नुकसान झालेले आहे. त्यामुळे सध्या धरणातलं पाणी ड्रेन करून इथे रिपेरिंगचं काम चालू आहे. सकाळी उठल्यानंतर सगळा आजूबाजूचा परिसर बघून खूप छान वाटलं. अगदी जंगलाच्या मधोमध हे घर होतं. आजूबाजूला सुद्धा 7-8 घरं होती आणि खालीच मोठा हा लेक होता. सकाळी आम्ही इथे थोडंसं फिरलो सकाळी उठल्या उठल्या आणि जवळच आम्ही दूध आणायला गेलो. सकाळी आम्ही घरून येताना चहा, साखर, आलं, जेवण बनवण्यासाठी थोडंसं साहित्य आणलेलं होतं. सकाळी आधी चहा बनवला, सगळ्यांनी आम्ही गप्पा मारत चहा घेतला. नंतर ब्रेकफास्ट तयार केला आणि सोबत भाजी तयार करून घेतली. सोबत जास्तीचे ठेपले आम्ही आणलेले होते. सोमा टेम्पल बघण्यासाठी सगळेजण आम्ही निघालो. इकडून सोमा टेम्पल 1.5 तासांच्या अंतरावर होतं. नॉर्थ कॅरोलायना येथील क्लाइड या गावात हे टेम्पल आहे. ब्लू रिज माउंटनमध्ये हे बांधलेलं आहे. हे ॲपलेशियन माउंटनच्या या पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. आपल्या जशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत तशाच इथे ॲपलेशियन माउंटनच्या पर्वतरांगा आहेत. हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे तो खूप निसर्गरम्य आहे आणि बघण्यासारखा आहे. इथे सगळ्या ह्या पर्वतरांगा आहेत. सोमेश्वराचं इथे मंदिर.